नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आकाशदीपची प्रेरणात्मक कहाणी. आकाशदीप कसा टीम इंडियामध्ये आला, कोणत्या परिस्थितीतून आला, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटमधून मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत आहोत. तरी आपण अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तो चला पाहूया कहाणी. आभाळाऐवढ्या संकटाचा सामना करत मिळवली टीम इंडियाची कॅप, आकाशदीपची प्रेरणादायक कहाणी. भारत आणि इंग्लंड यांच्यातील चौथ्या कसोटी सामन्याला रांची येथे सुरुवात झाली आहे. जसप्रीत बुमराच्या अनुपस्थितीत युवा गोलंदाज आकाशदीपने आजच्या सामन्यात भारतीय संघाकडून पदार्पण केले. आपला पहिलाच कसोटी सामना खेळणाऱ्या आकाशदीपची सुरुवात अतिशय नाट्यमय पद्धतीने झाली. मोहम्मद सिराजसोबत सुरुवातीला आकाशदीपने मारा केला. इंग्लंडने सावध सुरुवात केल्यानंतर एका उत्तम चेंडूवर आकाशदीपने जॅक क्रॉलीची दांडी गोल केली. पहिली विकेट मिळाल्याच्या खुशीत akashdeep आनंद साजरा करत असतानाच त्याच्यावर विरजण पडलं. आकाशदीपचा तो नो बॉल म्हणून घोषित करण्यात आला. परंतु यानंतर हार न मानता आकाशदीपने टिच्चून मारा करत इंग्लंडची आघाडीची फळी कापून काढत 3 विकेट पटकावल्या. सामन्याला सुरुवात होण्याआधी भारतीय संघाचा प्रशिक्षक राहुल द्रविडच्या हस्ते आकाशदीपला टीम इंडियाची कॅप मिळाली. मूळचा बिहार येथील सासारामचा रहिवासी असलेला आकाशदीपचा इथपर्यंतचा प्रवास खरंच संघर्षमय होता. क्रिकेट खेळायला सुरुवात केल्यापासून अनेक संकटाचा सामना करत आकाशदीपने जिद्द न सोडता आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलं. त्या कामगिरीचं फळ अखेरीस त्याला मिळालं. मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेत आकाशदीपने आपली निवड सार्थ ठरवली. आकाशदीपला लहानपणापासून क्रिकेट खेळायचं होतं, परंतु त्याला वडिलांकडून म्हणावा तसा पाठिंबा मिळाला नाही. यानंतर आकाशदीपने काम मिळवण्यासाठी घर सोडलं. यावेळी त्याला काकांचा पाठिंबा मिळाला. दुर्गापूर येथे आकाशदीपने स्थानिक क्रिकेट अकादमीत प्रवेश घेत सरावाला सुरुवात केली, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. याच कालावधीत आकाशदीपच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आला. त्यामुळे वडिलांची काळजी घेण्यासाठी आकाशदीपला परत घरी जावं लागलं. आजारपणात आकाशदीपच्या वडिलांचं निधन झालं. या दुःखातून आकाशदीपचा परिवार सावरतो न सावरतो तोच 2 महिन्याच्या कालावधीत आकाशदीपच्या मोठ्या भावाचे निधन झालं. संकटाने चहूबाजूनी आकाशदीपला घेरलं होतं. घरात पैसे नव्हते आणि त्यातच आईची जबाबदारी आकाशदीपवर आली. या सर्व गोष्टीमुळे 3 वर्षे आकाशदीप क्रिकेटपासून दूर राहिला. या दरम्यानच्या कालावधीत आकाशदीप आपल्या परिवाराला सावरण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत होता. परंतु क्रिकेट खेळण्याची खुमखुमी त्याला शांत बसू देत नव्हती. अखेरीस घरच्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आकाशदीपने पुन्हा एकदा दुर्गापूर आणि नंतर कायमचं कोलकात्याला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. कोलकात्याला आपल्या चुलत भावासोबत भाड्याने खोली घेत आकाशदीप राहायला लागला. सुरुवातीच्या दिवसांमध्ये संघर्ष केल्यानंतर आकाशदीपला बंगालच्या 23 वर्षाखालील संघात जागा मिळाली. यानंतर त्याचा हा प्रवास असाच पुढे चालू राहिला. बंगालकडून रणजी क्रिकेट खेळण्यासोबतच नंतर आकाशदीपला IPLमध्ये RCBने संधी दिली. स्थानिक क्रिकेटमध्ये आपल्या गोलंदाजीसोबत फलंदाजीतही आकाशदीपने चमक दाखवली आहे. नुकत्याच पार पडलेल्या भारताविरुद्ध इंग्लंड लायन्स या सराव सामन्यामध्ये आकाशदीपने प्रभावी मारा केला. अखेरीस भारतीय संघाकडून खेळण्याची संधी मिळाल्याने आकाशदीपच्या या मेहनतीचं सार्थक झालं आहे.